नाशिकमधील बांधकाम व्यावसायिक नरेश कारडा यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल झालाय. निवृत्त कर्नल यांच्याकडून तीस लाखांची रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केली असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. मिळालेल्या अधिक माहितीनुसार नरेश कारडा यांनी निवृत्त कर्नल यांना फ्लॅट विकत देण्याचे सांगितले होते. त्यासाठी त्यांनी तीस लाख रुपये घेतले होते. मात्र त्यांना कोणताही फ्लॅट देण्यात आला नाही. तसेच त्यांचे पैसे देखील परत करण्यात आले नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच निवृत्त कर्नल यांनी पोलिसात धाव घेतली. उपनगर पोलिसात निवृत्त कर्नल राकेश कालिया यांनी तक्रार केल्यावर पोलिसांनी या प्रकरणी कारडांवर गुन्हा दाखल केलाय. यापूर्वी कारडांवर तीन गुन्हे दाखल झाले आहेत, तर पोलीस ठाण्यात शंभरहून अधिक तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. कारडा यांनी आतापर्यंत जवळपास सहा कोटी रुपयांची फसवणूक केल्याची नोंद पोलिसांनी केली आहे. नरेश कारडा नाशिकमधील बांधकाम व्यवसायातील मोठं नाव आहे. मात्र त्यांच्यावर सातत्याने अशा पद्धतीच्या कारवाया समोर येत आहेत. गेल्या वर्षी देखील एका प्रकरणात नरेश कारडा यांना अटक करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी एक कोटी वीस लाख रुपयांची फसवणूक केली होती. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच शहर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांना अटक केली होती. Bureau report, Saprem Marathi.